जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी कार्यालय नंदुरबार आणि माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी यांच्या संयुक्त अनुषंगाने रिगार्डिंग फॅमिलियरायझेशन एक्सिस प्रोग्राम या विषयाअंतर्गत दिनांक 19/12/2023 रोजी म्युनिसिपल न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय शहादा येथे पुणे येथील एनडीआरएफ 05 बटालियनची टीमकडून शाळेच्या विद्यार्थ्यांना प्रथम एनडीआरएफची स्थापना, उद्देश, भूमिका, कार्य तसेच आपत्ती व्यवस्थापन म्हणजे काय, त्याचे स्वरूप काय या बाबतीत सखोल माहिती देत एनडीआरएफच्या जवानांनी विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिके करून दाखविले. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मान्यवरांचे स्वागत शाळेचे प्राचार्य RP Vasave यांनी केले. या कार्यक्रमाला शहादा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी श्री सिनारे, जिल्हा व्यवस्थापन अधिकारी श्री बोरसे, श्री गायकवाड, जिल्हा नोडल अधिकारी श्री DD Salunkhe, Appasaheb Deore, NDRF 05 battalion कमान अधिकारी श्री B समवाय आणि शहादा गट साधन केंद्राचे TNO Shri Chavan हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे शिक्षक विठ्ठल मराठे यांनी केले. आभार प्राचार्य RP Vasave यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी ज्येष्ठ शिक्षक श्री SV More यांचे योगदान लाभले. यावेळी शाळेचे पर्यवेक्षक श्री SP Walsi आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Prashna Chinha News साठी प्रभू नाईक, शहादा.